Collar rot कशामुळे येतो, त्याच्या नियंत्रणासाठी आपण काय केलं पाहिजे, हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. बऱ्याच वेळा काय होतं की आपण सोयाबीन पीक पेरणी करतो त्या अगोदर शेतामध्ये काय असतं की ग्राउंडनट म्हणजे भुईमुग असतो, उन्हाळी भुईमुग घेतला जातो किंवा रबी हंगामामध्ये हरभरा घेतला जातो. हरभऱ्यामध्ये सुद्धा कॉलर रॉटचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर भुईमुगामध्ये सुद्धा आपल्याला कॉलर रॉटचा प्रादुर्भाव येतो. हा जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीमुळे होणारा रोग असल्यामुळं काय होतं की ती बुरशी तशीच कंटिन्यू होऊन पुढच्या हंगामामध्ये येते. ज्यावेळेस पाऊस जास्त होतो त्यावेळेस काय होतं, झाडाच्या बुंद्याजवळील भाग जो आहे तो पांढरी बुरशीसारख्या सारखे दिसते आपल्याला. नंतर काही दिवसांनी ते झाड वाळलेलं आपल्याला दिसतं, पिवळं पडून वाळलेलं दिसतं. तर तो कॉलर रॉटचा प्रादुर्भाव असतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बीज प्रक्रिया तर सांगितलीच आपण, तर बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे बुरशीनाशकाची. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पाऊस होतो तर त्या ठिकाणी आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल किंवा कार्बनडायझिम मँकोजेब असेल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब असेल यांची आपण ड्रेंचिंग करू शकता. पण सोयाबीन पिकामध्ये आपण ड्रेंचिंग करणं शक्य नाही, तर आपण त्याच्या एखाद्या खतामध्ये मिक्स करून किंवा वाळूमध्ये मिक्स करून आपण ते टाकू शकतो किंवा ट्रायकोडर्माचा सुद्धा आपण त्या ठिकाणी गांडूळ खतासोबत वापर करू शकता. अशा प्रकारे जर आपण केलं तर आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण करता येते.